जय शिवराय. ज्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वराज्य निर्माण केलं, अशा त्यांच्या वंशजावरती टीका करणं कितपत योग्य आहे लक्ष्मण हाके? कारण की छत्रपती संभाजी महाराज राजे यांच्यावरती गलिच्छ राजकारण जे लक्ष्मण हाके जे करत आहे, त्यांना तुझ्या तोंडाला कुलप लाव, अन्यथा तुला लय महागात पडन. अरे, तडीपार करायला त्यांनी काय ते काही वाल्मिक कराड आहे का? वाल्मिक कराडनी संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या केली, त्यावेळेस कोणत्या बिळात जाऊन बसला होता हा लक्ष्मण हाके? तुझी अवकात आहे का संभाजी राजावरती बोलण्या इतकी? काय तर म्हणे संभाजी राजांना तडीपार करा. संभाजी राजे का अपराधी आहे का? एक समाजाची भावना आणि तिथल्या प्राणप्रतिष्ठेच्या लोकांची एक भावना होती की ते वाघ्या कुत्र्याची समाधी तिथून हटवण्यात यावी. या अनुषंगाने संभाजी राजे यांनी पत्राद्वारे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी लावून फक्त मागणी केली आणि लक्ष्मण हाके पडळकर यांना काय पुळका आला की त्या वाघे कुत्र्याची समाधी तिथून, तो मुद्दा राहिला बाजूला आणि संभाजी राजावरती डायरेक्ट टीकास्त्र सोडलं. ते तुझ्या सरकारमध्ये आहे का? त्या सरकारचे मंत्री आहे का? ते एक सर्वसाधारण छत्रपती घराण्याचे वंशज आहे. त्यांच्यावरती जर कधी कोणी टीका कराल तर आम्ही त्याला प्रतिउत्तर देणार. लक्ष्मण हाके, तुझी अवकात नाही तू त्या संभाजी राजावरती बोलण्या इतकी. आणि हो, तुझ्यावर जर लयच मस्ती आली असेल तर तुला यो गोर गरीब मराठा समाज तुला उत्तर द्यायल्याशिवाय राहणार नाही. संभाजी राजे यांची जी मागणी आहे ती मागणी योग्यच आहे, पण त्यांना तडीपार करण्याची मागणी जी लक्ष्मण हाके यांनी मांडली ती कितपत योग्य वाटते तुम्हा सर्वांना? कारण की एक संभाजी राजांना फक्त नीचपणाने, अरे जे संभाजी राजांना बोलू शकतात, जे छत्रपती शिवाजी महाराज आणि जे छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल जे वक्तव्य करतात, ते जर कधी बाहेर प्रदेशात जाऊन लपून बसतात त्यांना कोणतीही सजा होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजे यांनी स्वराज्य निर्मितीसाठी जे योगदान दिले आहे त्या आज योगदानाचा विसर पडला आहे. जर कधी माझे छत्रपती शिवाजी महाराज जर कधी नसते तर आज आपल्या महाराष्ट्राची काय दशा असते हे सर्वांना माहीत आहे. आणि हो, जे कोरटकर झाले ते जे लोक वक्तव्य करत आहेत त्याच्यावर एक कायदा आणला पाहिजे, कारण की ह्यो कायदा आणणं गरजेचं आहे. कारण की कोणी उठ सूट लाव जीभ टाळूला हे करत आहे. तर माझं देवेंद्र फडणवीस साहेब यांना जाहीर एक आव्हान आहे की लक्ष्मण हाकेला लवकर तंबी द्यावे, कारण की संभाजी राजांना तडीपार करा अशी मागणी का बरं केली यांनी?
आणि ते काही गुन्हेगार नाही. ज्या वेळेस वाल्मिक कराड यांनी संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्याचा कट रचला आणि ज्यांनी हत्या केली त्यांच्याबद्दल ह्यो लक्ष्मण हाके वाल्मिक साहेब म्हणतो, म्हणजे याची नियती किती चांगली आहे आणि किती दूषित आहे हे सर्वांना माहीत आहे. याचा संभाजीराजांना तडीपार जर कधी केलं आणि हो तडीपार करायचं असेल तर लक्ष्मण हाकेला करा ना. हे लक्ष्मण हाके त्या वाल्मिकला साहेब म्हणतो, याची काय अवकात आहे?